दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुर्णा शहरातील अभिनव विद्या विहार प्रशाळा येथे विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेमध्ये कुठलीही फीस किंवा बिल्डिंग फंड आम्ही घेत नसून आमच्या शाळेत कुठल्याही प्रकारचा जातीय द्वेष बाळगला जात नाही, असा खुलासा अभिनव विद्या विहार शाळेतील मुख्याध्यापक रणवीर सर यांनी शाळेविरोधात जातीय द्वेषापोटी केलेल्या तक्रारीविषयी माध्यमांशी बोलताना म्हणाले.
तर अभिनव विद्याविहार प्रशाला पूर्णा, पुणेमधील अतिशय नामांकित शाळा. त्या नामांकित शाळेचा मुख्याध्यापक माध्यमिक विभागाचा मी रणवीर सत्यनारायण कोंडबाराव तुमच्यासमोर असं एक सांगू इच्छितो की माझ्याकडं दोन पत्रकार बंधू आलेले आहेत. गैरसमज त्यांचा झालेला आहे की या पर्टिक्युलर शाळेमध्ये पर्टिक्युलर समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येतो. ही जी सदर बाब आहे, माझ्या दृष्टीनं ही अत्यंत चुकीची बाब आहे. त्यांनी कुठलीही शहानिशा न करता त्यांनी हे असं लिहिलेलं आहे किंवा म्हणजे प्रसारित केलेलं आहे. मी सरांना किंवा सगळ्या लोकांना हे सांगू इच्छितो, पालकांना, की माझ्या शाळेमध्ये अशा कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होत नाही. एखाद्या विद्यार्थ्याला मी जर ॲडमिशन नाकारलं असेल, जे पालक आलेले आहेत, त्याचं कारणही तसंच आहे की माझ्या वर्गामध्ये बसण्याची त्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त झालेली आहे, त्याच्यामुळं मला एक्स्ट्रा ॲडमिशन घेता येईना. आणि म्हणून तो या पर्टिक्युलर मुसलमान समाजाचा विद्यार्थी आहे का बौद्ध आहे, मराठा आहे, मारवाडी आहे, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. विद्यार्थ्यांची संख्या जर त्या वर्गात पूर्ण झाली असेल, म्हणजे लिमिटच्या वरही आम्ही काही काही ॲडमिशन आम्हाला काही विनंत्यावरून आम्ही काही काळ घेतलेले आहेत, पण त्याच्यानंतर जर एखादे पालक उशिरा आले तर आम्ही त्यांना नाकारलेलं सुद्धा आहे. पण काही जणांचं असं म्हणणं आहे की काही ॲडमिशन्स काही मधल्या मार्गाने होत असतील, होतात येथे, असं त्यांच्या कोणीतरी त्यांना सांगितलेलं आहे. पण असा कुठल्याही प्रकारचा फंड किंवा कुठल्याही प्रकारचा आम्ही त्यांना शुल्क आकारत नाही. आम्ही आमच्या शाळेच्या प्रमुख ठिकाणी तसा बोर्डही लावलेला होता की इथं कुठल्याही प्रकारचे शालेय शुल्क आकारले जात नाहीत, इथं कुठल्याही प्रकारच्या जाती धर्माचा द्वेष केला जात नाही, जातीवरून इथं ॲडमिशन नाकारले जात नाहीत. हे मी प्रामाणिकपणे सांगतो, कारण मी एका SC समाजाचाच आहे. मला ते जातीबद्दलचं जे काय आहे ते मी चांगलं जाणतो, पण मी तसं करणारा माणूस नाही. आणि जर त्यांचा हा गैरसमज झाला असेल काही पालकांचा किंवा काही लोक व्यक्तींचा, तर त्यांनी कृपया ही गोष्ट ध्यानात घ्यावी. अशा कुठल्याही उद्देशाने आम्ही त्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना नाकारलेलं नाही. इथली आमची एक मजबुरी असल्यामुळे प्रत्येक पालकांचं असं म्हणणं आहे की या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं पाहिजे, या शाळेमध्ये घेतलं पाहिजे. तर त्यांना असा एक माझा सवाल आहे की इथं ॲडमिशन घेऊन घेऊन किती घेणार किंवा आम्ही देऊन देऊन किती विद्यार्थ्यांना ॲडमिशन देणार. त्या ॲडमिशनच्या बाबतीमध्ये आम्हाला माननीय शिक्षणाधिकारी साहेबांनी आमच्या मीटिंगमध्ये ओरली सांगितलेलं असते की तुमच्या शाळेमध्ये जर जास्त लिमिटच्या वर संख्या येत असेल तर ती या संख्येला तुम्ही आवर घाला आणि त्या पालकांना इतर शाळांमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कन्व्हिन्स करा, असं त्यांनी एक ओरली सांगितलेलं असते. आता हे काही तक्रार करते माझ्याकडं आले, मला दाखवा म्हणले तुमच्या EO साहेबांनी सांगितलेलं लेखी आहे का? असं लेखी वगैरे काही माझ्याकडं पुरावा तो नाही, पण असं त्यानुसार आम्ही वर्गामध्ये जेवढी संख्या म्हणजे कुवत आहे तेवढेच आम्ही ॲडमिशन दिलेले आहे. आमच्याकडं गोषवारासुद्धा आहे. आजही माझ्याकडं काही वर्गामध्ये ॲडमिशन देण्यासाठी गुंजाईश आहे. या ॲडमिशनसाठी कुठल्याही समाजाच्या व्यक्तीनं माझ्याकडे यावं, मला विनंती करावी, त्याला मी ॲडमिशन जिथं शक्य आहे, ज्या वर्गाला शक्य आहे त्या वर्गाला मी बिनधोक ॲडमिशन मी देणार. या ॲडमिशनच्या बाबतीमध्ये त्या पालकाकडून, त्या संबंधित व्यक्तीकडून मला कुणाच्याही रिकमेंडची गरज नाही किंवा त्यांच्याकडून मला कुठल्याही शुल्काची सुद्धा गरज नाही, हे मी ठामपणे सांगतो. आणि आमच्यावर जे या ठिकाणी असं हे प्रसिद्धी वगैरे केलेली आहे ते माझ्या मते हे पूर्णपणे चूक आहे. याची पूर्ण शहानिशा न करता किंवा गैरसमजामधून ह्या सर्व गोष्टी घडल्या असाव्यात असं मला वाटते. एवढं माझं म्हणणं आहे.
सर, पालकांना जे अभिनव विद्याविहार शाळा पैसे घेऊन, डोनेशन घेऊन ॲडमिशन करते म्हणते, तर पालकांना काय आवाहन करणार तुम्ही?
मग पालकांना मी हे सांगू इच्छितो की जर तुम्हाला कोणी पैशाची मागणी करून ॲडमिशन देत असतील तर त्या पालकांनी माझ्याशी संपर्क साधावा. मी मुख्याध्यापक आहे, मी जबाबदार व्यक्ती आहे. मी नेमकाच आजारातून उठल्यामुळं मी थोड्याशा काही जबाबदाऱ्या आमच्या म्हणजे आमच्या संस्थाचालक मंडळाकडं सोपवलेल्या आहेत आणि त्यांनी त्या स्वीकारलेल्या आहेत. जर एखाद्या संस्थाचालकाकडून किंवा कुठल्या एखाद्या शिक्षकाकडून एखाद्या पालकाला जर अशा ॲडमिशनच्या बाबतीत जर कोणी काही पैशाची वगैरे मागणी करत असेल तर त्या पालकांनी रीतसर माझ्याकडे यावं आणि माझ्याकडे येऊन तोंडी किंवा लेखी सांगावं की या सरांनी किंवा या व्यक्तीने मला पैशाची मागणी केली आहे, त्याच्यावर मी योग्य कारवाई करेन आणि त्याच्यावर पूर्णपणे माझ्याकडून तर बॅन आणलेलाच आहे, पण असं जर आलं तर मी त्याच्यावर त्याची जबाबदारी माझी आहे. शक्यतोवर तर असं काही झालेलंच नाही हे मी ठामपणे सांगतो. माझ्या जर माघारी ह्या गोष्टी काही घडल्या असतील तर मी त्यांना पालकांना ज्यांनी कोणी व्यवहार समजा काही केले असतील तर त्यांनी समोर यावं आणि मला सिद्ध करून सांगावं.